नमस्कार, मी सरोज पवार. ॲक्च्युली माझं प्रोफेशन सामाजिक कार्यकर्ती आहे, पण मी ॲडव्होकेट पण आहे. हे सर्व माझं कार्य करत असताना आमची भेट झाली भागवत जोशी सर, ज्यांचं BJ channel आहे. या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी समाजापुढे सत्य घटना आणण्याचा प्रयत्न केला आणि निपक्षवादी सर्व ज्या काही समाजात जे घटना होतात, सामाजिक असो, राजकीय असो किंवा वैद्यकीय असो किंवा एज्युकेशनल असो किंवा वेगवेगळ्या ज्या पण क्राईम घडतात समाजामध्ये, त्या व्यवस्थितपणे समाजापुढे आणण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तर हे सर्व करत असताना समाज जनजागृती हा त्यांचा मेन उद्देश होता. समाज जनजागृती करण्याच्याच पाठीमागं आणखी एक मेन उद्देश होता की प्रत्येक व्यक्तीच्या त्यांच्या ज्या कलागुण आहेत त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांनी समाजापुढे आणण्याचा प्रयत्न केला. याचाच एक उदाहरण मी सांगू इच्छिते आपल्याला की आमच्या कॉलनीमध्ये एक आम्ही हे केलं होतं की आम्हाला हे ठेवायचा होता, एक थीम ठेवायचा होता. त्या थीमच्या माध्यमातून आमच्या महिलांनी असा प्रयत्न केला की आपल्याला तिळगुळ तर द्यायचेच आहेत, पण कसं द्यायचं? तर आम्ही एक थीम केली की आम्हाला जनजागृती पण करायची. तर त्या जनजागृतीच्या माध्यमातून आम्ही एक तिळगुळवाडी केली आणि त्याच्यातून आम्ही एक छान पद्धतीचं गावातील जे पण काही हे असतात की तिथलं जीवनमान असतं किंवा जुन्या पद्धतीच्या काही गोष्टी आता जे आता लोप होत चालल्यात, तर हे सर्व दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला. पण ह्याला खरा न्याय कुणी दिला हे तुम्हाला सर्वांनाच म्हणजे सांगणं मला अपेक्षित वाटतं आणि गरज वाटतं. कारण हे सर्व तर आम्ही केली, खूप मेहनत केली, त्यामध्ये वडीलधाऱ्या लोकांनी केली, यंग जे आमची जनरेशन आहे त्यांनी केली आणि त्यांची जे आयडियाज होत्या त्यांनी पण खूप केलं. पण खरा न्याय ज्या आमच्या थीमला दिला भागवत जोशी सरांनी दिला आणि समाजापुढे त्यांना हे सर्व दृश्य दाखवून देऊन आम्हाला खरंच खूप प्रोत्साहन भेटलं आणि सर्वांनी प्रशंसा केली आणि प्रत्येकाला प्रशंसेची गरज असते. तसंच आजच्या BJ चॅनलला आपल्या स्तुतीची गरज नसून आपल्या पाठिंब्याची गरज आहे. म्हणून आज परत एकदा मी पाचव्या वर्धापन दिनादिवशी भागवत सर जोशी अँड आपलं BJ channel यांना मी खूप खूप वाटचालीसाठी पुढच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.